नमस्कार, मी प्रिया. प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण एकदम सोप्या पद्धतीने आलू भुजिया कशी करायची ते बघणार आहेत, किंवा जो बटाटा आहे त्या बटाट्याची शेव कशी बनवायची आहे ते बघणार आहेत. तर रेसिपी एकदम सोपी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 2 बटाटे उकडून घेतलेले आहेत. जर तुम्हाला जास्त शेव बनवायची असेल तर तुम्ही बटाट्याचं प्रमाण हे जास्त घेऊ शकता. तर कुकरच्या भांड्यामध्ये आपण 2 बटाटे चांगले उकडून घेतलेले आहेत, त्यामध्ये अजिबात पाण्याचा अंश राहिलेला नाही. तर चांगल्या प्रकारे आपण बटाटे उकडून त्याची साल काढून घेतली आहे. तर अशा प्रकारची आपण एक खिसणी घेणार आहेत की ज्याने आपण आलं खिसतो त्याच खिसणीने आपण बटाटे चांगले किसून घेणार आहेत. जर तुमच्याकडे अशी खिसणी नसेल तर तुम्ही मॅशरने सुद्धा बटाटे मॅश करू शकता, पण जेव्हा तुम्ही मॅशरने बटाटे मॅश करता तर त्यामध्ये एकही गाठ राहता कामा नये, कारण जर गाठ राहिली तर शेव पडायला थोडंसं आपल्याला अवघड जाते. म्हणून आपण एकदम बारीक खिसणीने बटाटा चांगला किसून घेणार आहेत. तर बटाटे उकडत असताना ते आपण कुकरच्या तळाला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि डब्यामध्ये आपल्याला बटाटे ते थोडे अर्ध्या फोडी करून टाकून घ्यायचे आहेत. त्यामुळे बटाट्यामध्ये जास्त पाण्याचा अंश राहणार नाही आणि बटाटा जास्त आपल्याला पातळ होणार नाही. तर बघा, इथे आपण बटाट्याचा चांगला किस करून घेतलेला आहे. अशाच प्रकारे राहिलेला बटाटा सुद्धा आपण मॅश करून घेतला आहे. तर एकदम बारीक बटाटा आपण मॅश करून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. जर त्यामध्ये एखादी गाठ राहिली असेल तर ती हाताने तोडून घ्यायची आहे आपल्याला. तर आता यामध्ये आपण मसाले ॲड करणार आहेत. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. अर्धा चमचा लाल तिखट, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा हळद वापरलेली आहे. 1 चमचा धना पावडर टाकून घ्यायची आहे, यामुळे खूप छान टेस्ट येते. नंतर इथे मी 1 चमचा चाट मसाला वापरलेला आहे. जर तुमच्याकडे चाट मसाला नसेल तर तुम्ही आमचूर पावडरसुद्धा वापरू शकता. आणि इथे मी एक मोठी वाटी भरून बेसन पीठ घेतलेलं आहे. तर बेसन पिठाचं प्रमाण हे कमी जास्त होऊ शकतं, म्हणजे तुमच्याकडे किती बटाटे आहेत किंवा बटाट्याने किती पाणी शोषलं आहे त्यानुसार तुम्ही ते पीठ त्यामध्ये टाकून मळू शकता. तर पीठ जे आहे ते आपण अंदाजा घेत घेतच मळणार आहेत. तर सगळ्यात अगोदर आपण जे बटाट्यामध्ये मसाले टाकून घेतले होते ते चांगले मिक्स करून घेणार आहेत.
सर्व बटाट्यामध्ये आपण जे मसाले टाकले होते ते चांगल्या प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि हे मसाले मिक्स करून झाले की आपल्याला यामध्ये थोडंसं लागेल तसं तसं बेसन पीठ टाकून एक गोळा करून घ्यायचा आहे. तर बघा, इथे आपण बटाट्याचं जे मिश्रण आहे ते अगदी तयार केलेलं आहे. तर यामध्ये काही गाठ होती ती मी हाताने मोडून घेतली आहे. तर बघा, इथे आपलं बटाट्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता यामध्ये आपण बेसन पीठ टाकणार आहेत. तर एकदाच बेसन पीठ टाकायचं नाही, लागेल तसंच आपण यामध्ये पीठ टाकून घेणार आहेत. तर बरेच जण काय करतात, बटाटे जे आहेत ते पाण्यामध्ये उकडायला टाकतात आणि त्यामध्ये भरपूर प्रमाणात पाण्याचा अंश राहतो. तर बटाटे जे आहेत ते एकदम पातळ होतात. तर इथे सुरुवातीलाच तेल टाकायचं होतं ते लक्षात नव्हतं. तर मी आत्ता एक मोठे 2 चमचे तेल यामध्ये टाकून घेणार आहे. तर तेल जे आहे ते आपण साधं जे आपण रोज भाजीला तेल वापरतो तेच तेल वापरलेलं आहे, गरम वगैरे केलं नाही. हे तेल वापरलं की जी शेव आहे ती आपली एकदम खुसखुशीत होते. तर पीठ आपण आता चांगलं मळून घेणार आहेत. तर अजून थोडंसं मला बेसन पिठाची आवश्यकता होती, तर त्यामध्ये पीठ टाकून परत एकदा गोळा करून घेणार आहेत. तर यामध्ये आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, कारण बटाट्याच्या अंगाला ओलसरपणा असतो, तर त्यामध्येच हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर बघा, पीठ आपल्याला जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, मीडियम पीठ ठेवायचं आहे. तर बघा, इथे आपलं आलू भुजिया करण्यासाठी पीठ तयार झालेलं आहे. आता मी इथे शेवगा घेतलेला आहे. तर तुम्ही याला सोऱ्या म्हणा किंवा शेवगासुद्धा म्हणू शकता. तर शेवाची प्लेटसुद्धा घेतलेली आहे. तर इथे मी छोटी जी प्लेट असते एकदम बारीक शेवाची ती प्लेट नाही वापरली. तुम्हाला वाटलंच तर तुम्ही बारीक शेवाची प्लेटसुद्धा वापरू शकता. तर आता आपण जो शेवगा आहे त्याला थोडंसं तेल लावून घेणार आहेत, कारण तेल लावलं की जे पीठ आहे ते चिकटणार नाही आणि शेव पडायला सुद्धा खूप सोपं होतं. तर प्लेटला सुद्धा आता आपण तेल लावून घेणार आहेत आणि शेवच्या प्लेटचा जो कार भाग आहे तो आपल्याला खालच्या बाजूने ठेवायचा आहे. तर इथं आपण शेवग्याला तेल लावून घेतलं आहे आणि आता जे आपण बटाट्याचं मिश्रण करून ठेवलं होतं ते मिश्रण आता आपल्याला या शेवग्यामध्ये भरून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये बसेल तेवढं आपल्याला मिश्रण शेवग्यामध्ये भरून घ्यायचं आहे.
आणि नंतर यावर झाकण लावून आपल्याला शेव गळण्यासाठी घ्यायची आहे. तर एकीकडे मी गॅसवरती तेल गरम करण्यासाठी सुद्धा ठेवलं आहे. तर इकडे आपण गॅसवरती तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तर तेल जे आहे ते आपल्याला चांगलं तापवून घ्यायचं आहे. अगदीच गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवायची नाही आणि चांगलं कडकडीत तेल तापवून घ्यायचं आहे. तर तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. तर आता आपण शेव तळून घेणार आहेत. अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करा, सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा. तर बघा, इथे आपण एक घाणा तळून घेतलेला आहे. तर तेलसुद्धा चांगलं तापलेलं आहे आणि शेव तळत आली की तेलातील जे बबल्स आहेत ते कमी होतात. तर दोन्ही बाजूने आपल्याला अगदी कुरकुरीत शेव तळून घ्यायची आहे. आपण जी नेहमीची शेव करतो बेसन पिठाची, सेम तीच पद्धत आहे, परंतु आपण यामध्ये फक्त बटाट्याचा वापर केला आहे. तर बटाटा वापरल्यामुळे जी शेव आहे ती थोडीशी लालसर होते आणि आपण जी बेसन पिठाची शेव करतो ती जी शेव आहे ती तिचा रंग थोडासा पिवळसर येतो. तर ही शेव जी आहे ती दोन्ही बाजूने आपल्याला छान तळून घ्यायची आहे, अगदी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. आणि शेव सोडला की आपल्याला गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे आणि तळत आला शेव की आपल्याला गॅसची फ्लेम एकदम कमी करून घ्यायची आहे. तर बघा, इथे आपण शेव तळून झालेली आहे. तर ती झाऱ्यामध्ये काढून त्याचं तेल निपटून घ्यायचं आहे. तर बघा, इथे आपली आलू भुजिया बनवून तयार झालेली आहे. रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर राहिलेल्या पिठाची सुद्धा शेव मी अशीच बनवून घेणार आहे. तर पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.